नमस्कार. जर तुम्हाला लॉ, MBA किंवा मॅनेजमेंट करायचं असेल किंवा D.Ed., B.Ed., M.Ed. करायचं असेल, नर्सिंग करायचं असेल किंवा फार्मसी करायचं असेल, तर महाराष्ट्र सरकारची MH CET 2026ची या ठिकाणी फॉर्म भरायची दिनांक सुरू झालेली आहेत किंवा फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ह्या सर्व परीक्षा एप्रिल आणि मे महिन्यामध्ये या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर अजून फॉर्म भरला नसेल तर पटापट या ठिकाणी खाली दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षा द्यायची आहे. तसंच तुमच्यापैकी काही जणांना घरी बसून किंवा ऑनलाईन पद्धतीने जर एज्युकेशन घ्यायचं असेल, जसं की लॉ असेल, MBA असेल किंवा कुठल्याही पुण्यातल्या एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं नसेल किंवा तुम्हाला या परीक्षेबद्दल काही माहिती पाहिजे असेल, तर तुम्ही प्रत्येकानं 9545456101 या नंबरवर तुम्हाला लॉ CET, MBA CET, B.Ed CET असा मला मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्मची मी लिंक पाठवून देणार आहे आणि तुम्हाला फॉर्म भरण्याचे काही गायडन्स लागत असेल ते सुद्धा त्या ठिकाणी आपले मोफत विनामूल्य केलं जाणार आहे. त्यामुळे हा तुम्ही नंबर सेव्ह करायचा आहे, रीलसुद्धा सेव्ह करायचा आहे आणि तुमचे जेवढे काही मित्र असतील त्यांना सांगायचं आहे की या ठिकाणी ही जी परीक्षा आहे त्या ठिकाणी परीक्षा फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. Thank you.